वर्ग नियमित चालू झाले. 11:30च्या दरम्यान सर मी वॉशरूमला जाऊन येतो म्हणून वर्गातनं बाहेर पडला. मग त्यामुळं आमच्या हजऱ्या वगैरे सर्व शिक्षक स्टाफ आपल्या आपापल्या वर्गात होता, विद्यार्थी कोणी बाहेर नव्हता, शालेय कामकाज चालू होतं. आणि त्यानंतर थोड्याच वेळात आम्हाला 10 मिनिटांना आवाज आला की शेजारच्या मावशी म्हणल्या की गेट पडलेला आहे, मुलगा त्यांचा येऊन त्यांना सांगितलं.
भलमोठं गेट अंगावर पडून एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना कोल्हापुरातल्या एका शाळेत घडली होती. करवीर तालुक्यातील केर्ले येथील कुमार विद्यामंदिर शाळेत इयत्ता सहावीत शिकणाऱ्या 11 वर्षीय स्वरूप दीपकराज माने या विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला होता. या प्रकरणी शाळेतील 2 शिक्षकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शाळेचे लोखंडी गेट दोरीने व कापडाने बांधलं होतं. हेच गेट सहावीचा विद्यार्थी स्वरूप माने याला काढायला लावल्यामुळं शिक्षिका वंदना रामचंद्र माने यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. गेट बाजूला हलवतानाच या विद्यार्थ्याच्या अंगावर लोखंडी गेट पडल्यानं मृत्यू झाला होता. त्यामुळे शाळेचे मुख्याध्यापक कृष्णात शामराव माने यांच्यावरही निष्काळजीपणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
सदर शाळेच्या गेट पडून स्वरूप दिनकरराव माने नाव 11 वर्षाचा मुलगा मयत झाल्याची आम्हाला खबर मिळाली. त्याप्रमाणे आम्ही कार्यवाही केलेली आहे. त्यामध्ये आमच्या असं निदर्शनास आलं की शाळेतील एक भलं मोठं गेट जे नादुरुस्त होतं, जे दुरुस्त करणं गरजेचं होतं, तरी देखील तिथल्या एक शिक्षिका आहेत, ज्यांचं शिक्षिका वंदना रामचंद्र माने, त्यांनी त्या सहावीतल्या मुलाला बोलवून ते गेट सरकवायचं स्वतः प्रयत्न केला, निघत नाही म्हणून त्याला बोलवून प्रयत्न केलेला आहे. त्याच दरम्यान तो अपघात घडलेला आहे. त्या मुलाच्या अंगावर गेट पडले, त्या मुलग्याचा त्यात मृत्यू झालेला आहे. तर सदर शिक्षिका आणि मुख्याध्यापक कृष्णा शामराव माने या दोघांना आरोपी करून आम्ही काल निष्काळजीपणाचा गुन्हा दाखल केलेला आहे. दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे. माझी या माध्यमातून सर्व शाळा प्रशासनाला विनंती आहे की अनेक लहान मुलं शाळेमध्ये वावरत असताना अशा प्रकारचं गेट असेल, भिंती असतील किंवा छत असेल, हे जर अपघात घडले तर मुलांच्या जीविताशी खेळण्याचा प्रकार होऊ शकतो. पालक आपल्या मुलांना शाळेत सोडल्यानंतर बिनधास्त असतात, निर्धास्त असतात की मुलं शाळेत सुखरूप आहेत. तर कृपा करून अशा बाकी इतर शाळांनाही माझी विनंती राहील किंवा शालेय प्रशासनाला राहील, जिल्हा परिषदला राहील किंवा इतर विभागांना राहील, अशा प्रकारच्या घटना घडू नयेत यासाठी योग्य ते उपाययोजना करणं गरजेचं आहे. सुरुवातीला त्यांचे वर्ग शिक्षक आहेत, त्यांना विचारलं तर ते म्हटले मुलगा लघवीला गेला होता, बाहेर कसा गेला माहीत नाही, मला काय कल्पना नाही आणि नेमकी खरी माहिती काय कोण सांगत नव्हतं. ज्यावेळी शाळेच्या CCTV footage बघितलं तर त्यावेळी आमच्या ते निदर्शनास आलं की हे गेट त्या मुलग्याला हाताळायला लावलं होतं. ऑलरेडी गेले 6 महिने वर्षापासून ते गेट नादुरुस्त आहे, बंद, हे माहीत आहे शालेय प्रशासनाला. किमान त्यांनी त्यात दुरुस्ती करून घेणं गरजेचं होतं. शाळेच्या सुरक्षेसाठी गेट गरजेचं आहे आम्हालाही माहिती आहे, परंतु त्या शाळेच्या सुरक्षेपेक्षाही मुलांच्या जीविताचं रक्षण होणं किंवा मुलांचं जीवन फार महत्त्वाचं आहे, त्याची काळजी घेणं गरजेचं होतं. त्यामुळे आम्ही ते त्या पद्धतीने कारवाई केलेली आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.